पुढची बातमी पाहूया. फुटबॉल विश्वातील महान खेळाडू लिओनेल मेस्सी भारताच्या दौऱ्यावर आहे. कोलकात्यात भव्य स्वागत झालं. मेस्सी आज सॉल्ट लेक स्टेडियममध्ये दाखल झाला. सुरुवातीला सन्मान सोहळा झाला, मात्र हा सोहळा अपेक्षेपेक्षा फारच कमी वेळेचा झाला. अवघ्या काही मिनिटातच मेस्सी स्टेडियममधून निघून गेल्यानं उपस्थित चाहत्यांमध्ये प्रचंड नाराजी पसरली. लिओनेल मेस्सी भारतात आला, पण मैदानामध्ये तुफान राडा झाल्याचं पाहायला मिळालं. मेस्सीला प्रत्यक्ष पाहण्यासाठी हजारो आणि लाखोच्या संख्येनं इथं चाहते स्टेडियममध्ये आणि स्टेडियमच्या बाहेर जमले होते.
So the youngsters will get to grace the field with special superstars.
अनेकांनी तिकिटांसाठी हजारो रुपये खर्च केले होते. मात्र मेस्सी मैदानात फार वेळ न थांबल्यानं चाहते संतप्त झाले. त्यानंतरच परिस्थिती हाताबाहेर गेली. 2011 नंतर भारतातील त्याचा हा पहिलाच दौरा आहे. GOAT India tour 2025 अंतर्गत 3 दिवसामध्ये 4 शहरांना मेस्सी भेट देणार आहे. मेस्सीसोबत त्याचे इंटर मियामी सहकारी लुईस सुआरेझ आणि रॉड्रिगो डी पॉल हे देखील आहेत.
Definitely.
या दौऱ्यामध्ये मैत्रीपूर्ण सामने, fan meet and greet, coaching clinic, celebrity events आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचाही समावेश आहे. कोलकात्यामध्ये मेस्सीच्या आगमनाने दिवाळीसारखा उत्साह इथे निर्माण झाला. हजारो चाहत्यांनी विमानतळ आणि या स्टेडियमच्या बाहेर गर्दी केल्याचं दिसलं. आज कोलकाता आणि हैदराबाद तर 14 तारखेला मुंबई आणि 15 डिसेंबरला मेस्सी दिल्लीमध्ये असणार आहे.